नमस्कार. बसून करण्याच्या व्यायाम प्रकारातले जे व्यायाम मी तुम्हाला दाखवतोय त्यातलाच आज एक व्यायामाचा प्रकार आहे. अत्यंत सोपा व्यायाम आहे. केल्याने तुम्हाला व्यवस्थित इफेक्ट मिळतो. दोन्ही पाय तुमचे या पद्धतीने ठेवून, दोन्ही हात मागच्या बाजूला आणि एकदम व्यवस्थितरित्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 या पद्धतीने 20 काउंट या व्यायामाचे केल्यानंतर तुमच्या कमरेवर आणि पोटाच्या या खालच्या चरबीवर याचा अत्यंत चांगला इफेक्ट होऊन रोजचे रोज जर हा व्यायाम केला तर तुम्हाला पोट आणि कमरेचा हा भाग कमी व्हायला मदत होते. नमस्कार, जय श्रीराम.